स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलं.
करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलं.
जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा.
जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा.
चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलंच तर माफ करा.
चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलंच तर माफ करा.
कपडे फाटले की ते शिवता येतात, पण जोडीदार फाटक्या विचारांचा असला की आयुष्याच्या चिंध्या होतात.
कपडे फाटले की ते शिवता येतात, पण जोडीदार फाटक्या विचारांचा असला की आयुष्याच्या चिंध्या होतात.
जीवनात जोडीदाराची साथ जर चांगली असेल तर वनवास सुद्धा सुखाचा होतो.
जीवनात जोडीदाराची साथ जर चांगली असेल तर वनवास सुद्धा सुखाचा होतो.
आपण इतरांसाठी आपले विचार आणि राहणीमान बदलायचं नसतं, कारण खोटा दिखावा करून माणसं जोडण्यापेक्षा
आपण इतरांसाठी आपले विचार आणि राहणीमान बदलायचं नसतं, कारण खोटा दिखावा करून माणसं जोडण्यापेक्षा
ती
ती ती दुरावलेली चांगली असतात.
दुरावलेली चांगली असतात. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलेला कधी नाव ठेवायचं नसतं, कारण भाकरी आज शिळी आहे, तिने काल आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे.
शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलेला कधी नाव ठेवायचं नसतं, कारण भाकरी आज शिळी आहे, तिने काल आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे.
तिने काल आपल्याला आधार दिला होता.
तिने काल आपल्याला आधार दिला होता.
म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची आहे.
म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची आहे.
फक्त तिची किंमत वेळ आल्यावर कळते.
फक्त तिची किंमत वेळ आल्यावर कळते.
जी माणसं आपला विचार बदलू शकत नाही ते आयुष्यात
जी माणसं आपला विचार बदलू शकत नाही ते आयुष्यात
काहीही करू शकत नाही.
काहीही करू शकत नाही.
वाया घालवलेला वेळ आपलं भविष्य बिघडवत असतो.
वाया घालवलेला वेळ आपलं आपलं भविष्य बिघडवत असतो.
वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो.
वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो.
प्रत्येक प्रश्नाचे
प्रत्येक प्रश्नाचे
सर्वात चांगले उत्तर म्हणजे
सर्वात चांगले उत्तर म्हणजे
शांत राहणे.
शांत राहणे.